नमस्कार मंडळी, सध्या अनेकांना प्रश्न पडलेला आहे की या अमावस्येच्या दिवशी दिपपुजन कधी करावे, सकाळी की संध्याकाळी? कारण ही अमावस्या सायंकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटांनंतर संपणार आहे. त्यामुळे अनेकांना प्रश्न पडलेला आहे की ही दिव्यांची पूजा सकाळी करायची की संध्याकाळी, कारण अमावस्या संपते. त्याचबरोबर या दिवशी बऱ्याच मोठ्या प्रमाणावर मांसाहार केला जातो, तर या दिवशी मांसाहार करणं कितपत योग्य आहे आणि पूजा नक्की कधी करावी अशा प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिला तर तुमच्या शंकांचं निरसन नक्कीच होईल, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. तर यंदा अमावस्या ही शनिवार दिनांक तीन ऑगस्टला दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांनंतर सुरू होणार आहे. ते रविवार दिनांक चार ऑगस्टला सायंकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. जर आपल्याला दिव्यांची पूजा करायची असेल तर आपण दर्श अमावस्येलाच करायची आहे. आता तुम्ही म्हणाल की ही अमावस्या आहे ती साधारण चार ते साडेचारच्या दरम्यान संपते, तर मग पूजा कधी करावी? पण ही दर्श अमावस्या असल्यामुळे अमावस्येने तो दिवस बघितलेला आहे, म्हणजे अमावस्या तिथीने हा दिवस बघितलेला असल्यामुळे आपण याच दिवशी दिव्याचं पूजन करायचं आहे. मग तुम्ही दिपपुजन सकाळी पहाटे सूर्योदयापूर्वी किंवा संध्याकाळी म्हणजे सूर्य मावळल्यानंतर कधीही तुमच्या सोयीनुसार दिव्यांचं पूजन करू शकता. जर तुम्हाला सकाळी करायचं असेल तर शक्यतो सूर्योदयापूर्वी करा, कारण सूर्यप्रकाश पडल्यानंतर दिव्याचं महत्त्व हे शून्य असणार आहे. कारण आपण अंधारात जर एक दिवा लावला तर त्यातून आपल्याला किती प्रकाश मिळतो, किती ऊर्जा मिळते, किती सकारात्मकता मिळते, त्या दिव्याकडे बघून आपलं मन किती प्रसन्न होतं. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सूर्यप्रकाशानंतर जर तुम्ही दिव्याची पूजा केली तर त्या अनुभवता येणार नाहीत, कारण या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. जे काही आपल्या रोजच्या वापरातले देवाचे दिवे असतील, ठेवणीतले दिवे असतील, जे व्रतवैकल्यामध्ये आपण बाहेर काढत असतो, ते सगळ्या प्रकारचे दिवे या दिवशी घासून पुसून स्वच्छ करायचे असतात आणि त्यांची पूजा केली जाते. काही ठिकाणी फक्त दिवे घासून पुसून फक्त पूजा करतात किंवा काही ठिकाणी ते प्रज्वलित केले जातात. पण आपण असे भरपूर दिवे जर प्रज्वलित केले तर ते दिसायलाही खूप छान दिसतं, एक सकारात्मकता आपल्या घरामध्ये येते, आपल्यालाही बघून खूप छान प्रसन्न वाटतं. त्यामुळे तुम्ही शक्य झालं तर सूर्योदयापूर्वी दिव्यांची पूजा करा, नसेल तर तुम्ही संध्याकाळी देखील पूजा करू शकता. किंवा मग तुम्हाला संध्याकाळी वेळच मिळणार नसेल किंवा काही कारणाने जमत नसेल तर मग तुम्ही सकाळी रोजची देवपूजा झाल्यावरती पण या दिव्यांची पूजा करू शकता. कारण आपण कोणतीही पूजा अगदी मनोभावे अंतःकरणाने केली तर ती देवापर्यंत नक्कीच पोहोचते आणि त्याचं फळ देखील आपल्याला मिळत असतं. त्यामुळे मग तुम्ही तुमची रोजची देवपूजा झाल्यानंतर किंवा तुमच्या घरातली सगळी कामं तुमची झाल्यानंतर तुम्ही तुमच्या सोयीनुसार सुद्धा अगदी शांत निवांतपणे दिव्यांची पूजा करू शकता.
दिव्यांचं महत्त्व सांगायचं झालं तर कोणतीही पूजा ही दिव्याशिवाय अपूर्ण असते. अगदी रोजची देवपूजाही असो, आपण सर्वात आधी दिवा लावतो आणि मग देवाची पूजा करतो. किंवा कोणतीही वेगळी व्रतवैकल्यामधील आपल्याला एखादी पूजा मांडायची असेल तर सर्वात आधी आपण अग्नीच्या साक्षीने पुढील पूजेला सुरुवात करत असतो. त्यामुळे दिव्याचं तर अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे शक्य झालं तर घरातील सगळ्या व्यक्तींनी मिळून त्या दिव्याचे पूजन करा. लहान मुले बाळे असतील त्यांनासुद्धा आपल्याबरोबर ती घ्या, म्हणजे त्यांनासुद्धा त्या दिव्याचं महत्त्व समजेल. कारण कालांतराने आपण अनेक नवीन नवीन गोष्टी शिकत असलो, करत असलो तरीसुद्धा आपण आपली संस्कृती जपणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या दिवशी दीपपूजन अवश्य करावं. तर या आषाढ अमावस्येला बरेच जण दर्श अमावस्या, सोमवती अमावस्या, दीप अमावस्या, दिव्यांची आवस, त्याचबरोबर gatari amavasya म्हणून देखील ओळखतात. या अनेक वेगवेगळ्या नावांनी या अमावस्येला ओळखलं जातं, पण विशेष करून बरेच जण gatari amavasya या नावाने सुद्धा ओळखतात. पण गटारी हा शब्दच मुळी चुकीचा आहे. पण गटारी असा उल्लेख चुकूनही करू नका, कारण तो गटारी नसून गतहारी असा आहे. पण बरीच मंडळी नंतर श्रावण महिना लागणार आहे, त्यामुळे या दिवशी अनेक मोठ्या प्रमाणामध्ये मांसाहार करतात. पण खरे तर या दिवशी आपण मांसाहार न करता आपली संस्कृती जपली पाहिजे. अमावस्येला आपण लक्ष्मीची पूजा करतो, आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते. तसेच अमावस्या ही पितरांची देखील तिथी मानली जाते. किंवा या आषाढ अमावस्येच्या दिवशी बघा अनेकांच्या घरी पुरणपोळी सुद्धा करतात. आपल्या ग्रामदेवतेला नैवेद्य असतो, साती असरा अशा अनेक देवी देवतांना या दिवशी नैवेद्य केला जातो. त्याचबरोबर आपल्या घरातल्या देवांनाही या दिवशी विशेष करून पुरणपोळीचा नैवेद्य काही जण करून दाखवतात किंवा काही जण कणकेचे गोड उकडून दिवे बनवतात दिव्यांची पूजा करण्यासाठी. शक्यतो असेच या दिवशी गोडधोड पदार्थ बनवा, कारण दुसऱ्या दिवशी श्रावण महिन्यालाच नाही तर दुसऱ्या दिवशी श्रावणातला पहिला सोमवार असणार आहे. त्यामुळे या अमावस्येच्या दिवशी तरी आपण चुकूनही मांसाहार मद्यपान करू नका. खरं सांगायचं झालं तर कोणी किती काय खावे हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण शक्यतो हा gatari amavasya दिवस टाळून आपण त्या अगोदरच्या दिवसांमध्ये खायचं असेल तर खाऊ शकता. आणि आपण अनेक जण श्रावणी सोमवार करत असतो आणि आता दुसऱ्याच दिवशी श्रावण महिना आहे आणि आदल्या दिवशी आषाढ अमावस्या आहे. जर आपण या दिवशी जरी मांसाहार केला तरी मांसाहार हा पचायला सुद्धा जड असतो. अठ्ठेचाळीस तास किंवा दोन दिवस लागतात आपल्याला मांसाहार पचायला. मग आपण आदल्या दिवशी मांसाहार करून आणि दुसऱ्या दिवशी श्रावणी सोमवार आहे म्हणून डोक्यावरून पाणी घेऊन किंवा केस वगैरे धुवून उपवास करणं हे अजिबात योग्य नाही.
कारण मांसाहार आपल्या शरीरात असून पण आपण सोमवार करणं कितपत योग्य आहे हे आपणच ठरवून आपण ही अमावस्या साजरी करायची आहे. जे नॉनव्हेज खातात उलट त्या लोकांनी या आषाढ महिन्यातल्या अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील साफसफाई करायची आहे. म्हणजे आपला गॅस, किचन ओटा, टाईल्स जे काही आपल्या किचनमधील आहे ते आपण साफ करून घ्यायचे आहे. उलट त्या दिवशी तुम्ही माता अन्नपूर्णेची पूजा करा, गॅसची पूजा करा, कारण दुसऱ्याच दिवशी श्रावण महिना आणि पहिला श्रावणी सोमवार आहे आणि भगवान शंकर आणि माता पार्वतीची आपण या दिवशी मनोभावे पूजा करतो आणि माता अन्नपूर्णा ही साक्षात पार्वती मातेचंच रूप आहे. त्यामुळे तुम्हाला शक्य झालं तर या दिवशी माता अन्नपूर्णेची पूजा करा, नसेल जमत तर या दिवशी मांसाहार मात्र चुकूनही करू नका. आषाढ अमावस्येनंतर श्रावण महिना लागणार आहे, त्यामुळे अनेक जण मांसाहार, कांदा, लसूण असे पदार्थ खात नाहीत. यामागे शास्त्रीय कारण सुद्धा आहे, कारण हा महिना माशांचा प्रजननाचा काळ असतो, त्यामुळे या काळात मासेमारी बंद असते. दुसरे कारण म्हणजे की पावसाळा सुरू झाल्याने शेतीच्या कामांना देखील सुरुवात होते. तिसरे कारण म्हणजे की पावसाळ्यात काही पदार्थ आपल्या शरीराला पचवणे जड जाते. या तिन्ही कारणामुळे आपण आपल्या आहारातील काही पदार्थ मागे सोडतो आणि या श्रावणामध्ये चातुर्मासामध्ये वेगळा आहार स्वीकारतो. तसेच या पावसाळ्याच्या दिवसातून आपल्याला अन्नामधून काही आजार होऊ नयेत, त्याचबरोबर या काळामध्ये पचायला जड असलेले आहार निषिद्ध करावा अशी प्राचीन मान्यता आणि परंपरा आहे. कारण मांस, मासे, मटण या सगळ्या गोष्टी पचायला मुळातच अधिक कठीण असतात, त्यामुळे अशा दिवसांमध्ये मांसाहार न करणंच योग्य असतं. त्याचबरोबर श्रावणामध्ये अनेक व्रतवैकल्य केली जातात, देवाची मनोभावे उपासना केली जाते, यामुळे आपलं मन शुद्ध आणि सात्विक राहावे यासाठी देखील या काळामध्ये मांसाहार वर्ज्य मानला जातो. त्यामुळे तुम्ही सुद्धा या अमावस्येच्या दिवशी चुकूनही मांसाहार करू नका आणि आपण आपले दीपपूजन करून आपली संस्कृती जपूया. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिपपुजन नक्की कधी करावे आणि मांसाहार करावा का याबद्दल माहिती दिली. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या Anvi's marathi corner या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.